हो हो हो.
काय
अरे देवा, कधीपासून बोलवते आयो.
काय आलं?
सबर करो.
देख तू, अब देख तू.
बाबा, डोक्यात का किडी बिडी काढली का काय? हा, मला त्या घरात काम करू लागायचं, मी तिकडे साफसफाई करते, भांडे घासते, घराचे सगळे भांडे काढून ठेवले तर घासायला ना आला वय मूत घेऊन प्यायला. हा, त्या मुताने तर सगळं वाटोळं केलं ना, बरबाद झालं माणूस.
अरे ब्रँडेड आहे, ब्रँडेड, एक नंबर ब्रँडेड दारू, ब्रँडेड.
अहो, आयुष्य बरबाद केलं ना त्या ब्रँडनी तुमचं, ब- बरबाद झाला त्या ब्रँडनी तुम्ही. हा,
एक नंबर ब्रँडेड दारू, ब्रँड सिग्नेचर, सिग्नेचर.
मूत आहे मूत, मूत त्याचा तुम्ही मूत, त्याला मूत म्हणते. ह्याच्यावरचा ना गायचं गोमूत्र पेत जा, पवित्र होता आणि तुमचं शरीर सगळं पवित्र होऊन जाईल. आला मग मूत घेऊन प्यायला ढोसायला, डोक्यावर पडलेला वैताग बाया दादा झाला सकाळ.
वा मित्रांनो, इतकी महागाची ब्रँडेड दारू आणली, शेवटी बायको म्हणते मुतच पेतो, मुतच पेतो. किती महागाची प्या.
लाज वाटू दे ना, त्याच्यावरचं पोराला जाऊन दोन घास खायला आणलं असतं, नसतं खाल्लं होय. हा, घरात किराणा नाही.
अरे माझ्या पोरांना काय कमी आहे?
नाही नाही, घरात किराणा नाही लेकरांना खायला, चहा पावडर नाही सकाळच्या चहाला, आणि मुताड घेऊन आलाय ढोसायला.
जिंदगी के दो बूंद है.
या बुंच केलं वाटुळ आणि झाला बरबाद. आता कसं करू बयो, आखं आयुष्य या दारू तर
ए बाई, पिऊ दे जरा सुखान दारू.
बात तो सही है.
आखं आयुष्य दारू तर खाण्यात आणि पिण्यातच गेलंय आपलं, सगळं बरबाद झालो आपण पिण्याने. झालं का मूत पिऊन? हा, हे मूत घेऊन मूत कशाला घेऊन आला? हा,
तीनशे तीस रुपयाला हाफ पॉईंट येतो, हाफ पॉईंट.
ते काय असतं हा पॉइंट? हा point
McDowell number one
McDowell number one
whisky.
whisky.
ही हुस्की हुस्की काय असते? हुस्की
उसकी नाही, विस्की विस्की.
विस्की, हा विस्की, हा विस्की.
ह्याच्यात काय करायचं, एवढी दारू टाकायची,
एवढी दारू टाकायची, एवढं पाणी आणि दूध प्यायचा.
एवढं पाणी. मूत नाही, ब्रँडेड दारू ही ब्रँडेड.
ब्रँडेड. तेवढं घरात खायला आणलं असेल लेकरांना तर काय तुमचं काय वाटोळं झालं असतं का?
काय आणलं नाही, आणलंय सगळं.
काय आणलं सगळं? हा अयो कसं डुकरावर तोंड करते, अयो
हर कामयाब पुरुष के पीछे एक महिला का हाथ होता है।
अयो कसा डुकरावर तोंड करते बयो. आई लाज गेली ग याची. उद्यापासून उद्यापासून दारू घेऊन आला ना घरात. पी, पी, पी. झाला का मूत पिऊन?
संपली.
आता उतरवते बघ. आता कशी अशी उतरून टाकते, उतरून सगळीच उतरली पाहिजे. ब्रँडेड म्हण, कशाचा ब्रँड आहे? परत जर दारू बिरू घेऊन आला ना घरात पेला,
बाहेर पितो, बाहेर, घरात ना.
आणायचीच नाही, बाहेर बी नाही ना आता बी नाही.
बाहेर पितो ना
बाहेर कुठं? बाहेर कुठं?
डोंगरात,
डोंगरात म्हणजे पिणार. मी दारू सोडणार, मी पिणार, पण पिणारच डोंगरात पिऊ ना तर कुठं बी पिऊ, पिणार पिणार.
डोंगरात पितो,
हा
घरात नाही.
घरात यायचं नाही उमऱ्याच्या आतमध्ये. हा उद्यापासून.
चला
चला तर मग काय बोला ना. चला तर मित्रांनो, आमचा व्हिडिओ मैत्रीण, माझ्या डिअर मैत्रिणी आणि माझ्या माझ्या रामदास आणि कॉमेडीमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशीच मजा आमची मस्ती बघायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन अँटिक व्हिडिओमध्ये. आणि ही दारू नव्हती हा, ही होतं काय होतं,
जिरा सोडा.
जिरा सोडा होता, जिरा सोडा. कुणीही गैरसमज करून घेऊ नका. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.